नमस्कार. आज दिनांक एकोणतीस मे शुक्रवार. आजपासून सराफ बाजारातील आमची मेन जी स्थापन पेढी आहे एकोणीसशे सदोतीसपासून, ती पेढी आजपासून सरकारच्या नियमानुसार आज चालू झालेली आहे, सकाळी साडेदहा ते चारच्या दरम्यान. आता दोन्ही आपले शोरूम जे सराफ बाजार व सावेडी हे दोन्ही शोरूम सकाळी साडेदहा ते चार आपल्या सेवेत पूर्ण स्वरूपात आहे. इथे पूर्ण तुमचे जसे आम्ही सावेडीला मागच्या अठरा एकोणीस दिवसापासून सगळी काळजी घेऊन तिथे चालू केलेलं आहे, त्याच धर्तीवरती सराफ बाजारातलं पण आपण पूर्ण सुरक्षेसह चालू केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या सर्व परिवारासहित तुमचं स्वागत आहे सावेडी व सराफ बाजारमध्ये. आपल्या सुरक्षेसह खरेदीचा आनंद लुटा.